कंठीचा काढोनी हार हाती घेऊन वेगवत्तर, चंद्रवदना मृगनेत्र पाय वक्त्र रामाचे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली रामकथा सांगत असताना सांगू लागलेत, ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी जे काही आपले सहकारी करणारे जे सवंगडी होते, जे राजे महाराजे आलचे, त्यांची यथोचित अशा प्रकारे प्रत्येकाची सन्मानानं पूजा अर्चा केली आणि सर्वांची पूजा अर्चा केल्याच्या नंतर पुन्हा प्रभू रामचंद्रांनी अंगदाची पूजा केली. अंगदाची पूजा केल्याच्या नंतर पुन्हा हनुमंताची पूजा केली. आणि ज्या वेळेस हनुमंत प्रभू रामचंद्राने पूजा करण्यासाठी हनुमंतरायाला उजव्या मांडीवर डाव्या मांडीवर बसविलं आणि लोक अंगदाला उजव्या मांडीवर बसविलं आणि सीता माता ह्या खाली उतरल्या होत्या, त्यावेळेस त्या सीता मातेनं आपल्या गळ्यामधला जो मौल्यवान हार होता तो हार हातामध्ये काढून घेतला आणि हातामध्ये हार काढून घेऊन त्या सीता माता जो आपला सखा प्रिय आणि ज्यांना ज्याला आपल्या मुलासारखं प्रेम केलं अशा असणाऱ्या हनुमंताचा सन्मान करण्यासाठी सीतामातेनं आपल्या हातामध्ये हार काढून घेतला. पण आपल्या मालकाची परवानगी नाही, प्रभू रामचंद्रानं आपल्याला आपण विचारलं नाही आणि मग हे हार न विचारता न प्रभू रामचंद्राचे परवानगी घेता हे ह्या घालावा कसा या चिंतेनं सीता माता आपल्या गळ्यामधला हार काढून स्तब्ध उभा राहिलेल्या आहेत आणि ती सुंदर कथा ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
सीता मर्यादेची राशी उच्च कळता नाही तिशी, सुरवर सूर वानरा वानर सभेसी केवी रामासी पुसावे.
मग सीता माता ही कशी होत्या? मर्यादेचं मंडन होत्या. ज्या या पृथ्वी तलावर ज्या काही सत्य पतिव्रता पाच आहेत त्या पाच पतिव्रतामध्ये सीता माता ही अग्रगण्य नंबर एकची पतिव्रता आहे. आणि मग आपल्या पतीला न विचारता हा हार कुणाच्या गळा गळ्यात तर घालायचा आहे, सन्मान तर करायचा आहे, पण आपण या प्रभूची किंवा आपल्या मालकाची आपण परवानगी घेतली नाही किंवा त्यांना विचारलं नाही. मग सीता माता हे एक मर्यादेचं मंडन होतं आणि त्या मर्यादेचं मंडन असल्यामुळं किंवा मर्यादेमध्ये वागणारे असल्यामुळं प्रभू रामचंद्र जर काय आपल्या पतीला विचारायचं असेल तर एकांतामध्ये विचारलं पाहिजे. आपल्या मनातली शंका कुशंका आपल्या पतीला सांगितल्या पाहिजेत, पण कुठं एकांतात सांगितल्या पाहिजेत. मग आता इथं प्रभू रामचंद्र तर हे या राजसभेमध्ये बसलेले आहेत. या राजसभेमध्ये या तिन्ही ताळातले सर्व ऋषी मुनी साधू संत सर्वांच्या मध्ये प्रभू रामचंद्र. आणि मी जर का इथं या प्रभू रामचंद्राला विचारलं तर माझ्या मर्यादेचं उल्लंघन होईल आणि ह्याच्यामुळं सीता माता ही स्तब्ध उभा राहिल्या असं ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
आत्मा राम रघुनंदन चिन्ह तियेचे जाणून निज कृपा कळवून काय आपण बोलत.
मग ज्या वेळेस सीता मातेनं आपल्या गळ्यातला हार काढून आपल्या हातामध्ये घेतला, सीता मातेच्या मनात इच्छा होती की मी आता मला ज्याच्यामुळे इतका सन्मान भेटला त्या असणाऱ्या माझा सखा असलेला हनुमंत आणि त्या हनुमंताची मी एक त्या हनुमंताला मी सन्मानित केलं पाहिजे असं सीता मातेच्या मनात इच्छा प्रगट झाली आणि हार काढून स्तब्ध उभा राहिल्या. पण सीतामाता स्तब्ध उभा राहिल्या हे प्रभू रामचंद्राच्या लक्षात आलं. प्रभू रामचंद्र हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करणारे आत्माराम आहेत आणि मग त्या आत्मारामानं त्या सीतेचं मनोगत जाणलं आणि ज्यावेळेस सीतेचं मनोगत जाणलं त्यावेळेस प्रभू रामचंद्र सीतामातेला काही बोलू लागलेले असं ग्रंथकर्ते सांगू लागले.
हार काढो.